नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर इग्नाइट अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. इतर मागास बहुजन कल्याण विभाग महाराष्ट्र शासन यांच्याकडून एक महत्वाची अपडेट आलेली मित्रांनो. यांनी आता त्यांचे गट अ, ब आणि क या तिन्ही संवर्गांसाठी त्यांचे नवीन सेवा प्रवेश नियम जाहीर केलेले आहेत. मग या सेवा प्रवेश नियमात कोणत्या कोणत्या पदांचा समावेश असणार आहे, आता त्यांच्यासाठी पात्रता काय असणार आहे आणि याची जाहिरात कधी येऊ शकते, जाहिरात कोणामार्फत येते, त्याच्यासाठी पॅटर्न काय असतो, अभ्यासक्रम काय असतो, या सर्वांविषयी माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ जो आहे तर तो शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे मित्रांनो. आणि MPSC combine group बी आणि सी ची जर तुम्ही तयारी करत असाल तर त्याच्यासाठी आपण आरंभ 2.0 बॅच लॉन्च केली मित्रांनो, जी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपात बघायला मिळेल, ज्याच्यामध्ये तुम्हाला प्रिलिम प्लस मेन्स सर्व तयारी तुमची महाराष्ट्रातल्या सर्वोत्कृष्ट फॅकल्टीकडून करून घेतली जाणार आहे. सोबत तुम्हाला सर्व टेस्ट जे आहे तर त्या देखील मिळणार आहे. म्हणून आजच तुम्ही इग्नाइट अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करा किंवा या दिलेल्या नंबरवर कॉल करून तुम्ही अधिक माहिती जी आहे तर ते विचारू शकता. ओके, आता आपण जे आहे यांच्याकडून आलेले जे GR आहेत तर ते वन बाय वन करून जे आहेत तर ते बघणार आहोत. सगळ्यात आधी आपण बघा, इतर मागास बहुजन कल्याण विभाग 24 सप्टेंबर 2025, तर यांचं डायरेक्ट राजपत्र जे आहे तर ते आलेले गॅजेट म्हणतात याला, GR म्हणण्यापेक्षा हा एक गॅजेट आहे. तर या गॅजेटमध्ये माहिती काय मिळते बघा मित्रांनो, एका पदासाठी बघा, सहाय्यक संचालक, संशोधन अधिकारी किंवा प्रकल्प अधिकारी हे गट अ चं पद आहे मित्रांनो, हे ग्रुप ए चं पद आहे. तर याला तीन नाव आहेत वेगवेगळे, सहाय्यक संचालक, संशोधन अधिकारी किंवा प्रकल्प अधिकारी गट अ. तर याच्यासाठी त्यासोबत बहुजन कल्याण अधिकारी गट ब राजपत्रित या पदाचे सेवा प्रवेश नियम पुढील प्रमाणे असतील. दोन पद पाहायला मिळतात, एक हे पूर्ण एकच पद आहे, त्याच्यानंतर एक ग्रुप बी इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट ब हे पद जे आहे तर ते आपल्याला इथं बघायला मिळतं मित्रांनो. आता याच्याविषयी पात्रता पुढे दिलेली आहे बघा. समजा तुम्ही सहाय्यक संचालक, संशोधन अधिकारी किंवा प्रकल्प अधिकारी हे ग्रुप ए चं पद, याच्यामध्ये दोन पद्धतीचे तुमची निवड होऊ शकते. एक तर प्रमोशनच्या आधारे, प्रमोशनच्या आधारे आपल्याला जायचं नाही, आपल्याला जायचंय परीक्षेच्या आधारे. बघा, स्पर्धात्मक परीक्षेच्या निकालाच्या आधारे पहिले काय सांगते, वयाची अट 18 ते 38, मागासवर्गीयांसाठी 43, ते सगळीकडे सारखंच असतं, त्याच्यामध्ये काही बदलाव नाही. पुढे मेन म्हणजे काय पात्रता, विचार करा मित्रांनो, इथं काय सांगितले पात्रता, आता फक्त तो पदवी धारण करणार असावा, कुठल्याही शाखेची पदवी चालणार आहे, म्हणजे इंजिनिअरिंग वाले भरू शकतात, YCM वाले भरू शकतात, मेडिकल वाले भरू शकतात, MBBS वाले भरू शकतात, कुठल्याही शाखेचा पदवीधर आता या पदासाठी फॉर्म जो आहे तर तो भरू शकतो. किंवा काय म्हटलेले ते वेगळं काहीतरी दिलेलं त्यांनी, ते आपल्याला जायचं नाही, फक्त आपल्यासाठी पात्रता काय होती, उमेदवार पदवी धारण करणारा असावा, म्हणजे त्याच्याकडे पदवी पूर्ण पाहिजे. आगामी काळात याची जाहिरात आली तर सर्व पदवीधरांना अप्लाय करता येईल. पुढचं जे पद आहे मित्रांनो ते बघा, इतर मागास कल्याण अधिकारी गट ब. तर हे बघा, हे गट ब चं पद आहे आणि याच्यामध्ये पण प्रमोशनने जे आहे तर ते भरलं जातं. पण आपल्याला प्रमोशनने पाहायचं मित्रांनो, आपल्याला याच्या आधारे की बघा 18 ते 38 हे तर सांगितलेले आहे आणि 43. बघा शैक्षणिक पात्रता काय सांगितलेली, उमेदवार पदवी धारण करणारा असावा, म्हणजे काय की पदवीधर उमेदवारांसाठी संधी आहे. हे गट ब चं पद आहे राजपत्रित आणि ते गट अ चं पद आहे. आतापर्यंत याच्या जे काही जाहिराती आल्या ना मित्रांनो त्या वेगळ्या आल्या. आगामी काळात यांची जाहिरात वेगळी होऊ शकते किंवा हे पद राज्यसेवेमध्ये मर्ज करून देखील भरली जाऊ शकतात. त्यांच्याकडे वेगवेगळे पर्याय जे आहेत तर ते आहेतच मित्रांनो. आता पुढे त्यांनी काय सांगितलेलं आहे की जे सहाय्यक संचालक वगैरे पद आहे तर ते 50-50 असेल, म्हणजे काय की 100 जागा रिक्त असतील तर 50 प्रमोशनने भरतील आणि 50 साठी आपली परीक्षा होणार आहे. आता पुढचं जे मी तुम्हाला सांगितलं बहुजन कल्याण अधिकारी, त्याचा 30-70चा पॅटर्न आहे मित्रांनो. आता याच्यामध्ये 30 जे आहे ना तर ती प्रमोशनची पद आहेत मित्रांनो, प्रमोशन, आणि 70 जी आहेत ना तर ती तुमची स्पर्धा, म्हणजे काय की जी परीक्षा घेतली जाईल त्याच्या आधारे एवढी पदं जी आहेत तर ती भरली जातील. तर हा दुसरा GR जो आहे तर तो आपल्याला इथं बघायला मिळतो. आता या दोन्ही पदांविषयी मी तुम्हाला आणखी एक्स्ट्रा डिटेलमध्ये माहिती सांगतो, जी मागे जाहिरात आलेली होती. तत्पूर्वी त्यांचा आणखी एक GR आलेला मित्रांनो, तो आपण एकदा व्यवस्थित पद्धतीने बघून घेणं गरजेचं आहे. बघा हा पण इतर मागास बहुजन कल्याण विभाग 24 सप्टेंबर 2025 कोणत्या कोणत्या पदांसाठी आलेला आहे. पद नंबर 1 वरिष्ठ लिपिक, पद नंबर 2 निरीक्षक, पद नंबर 3 कार्यालय अधीक्षक, पद नंबर 4 प्रमुख लिपिक आणि पद नंबर 5 वरिष्ठ लिपिक. हे 5 पदांसाठी हा जो आहे तर ते आपल्याला हे सेवा प्रवेश नियम बघायला मिळतात. तुम्ही जर पाहिलं असेल निरीक्षक धर्मदाय आयुक्त यांची नुकतीच जाहिरात आली होती, तर निरीक्षक इतर मागास बहुजन कल्याण विभागमध्ये पण असतो आणि समाज कल्याणमध्ये पण असतात ते. ओके, आता प्रत्येक पदाविषयी आपण इथं माहिती पाहूया. बघा आता पहिलं जे पद आहे ते म्हणजे वरिष्ठ लिपिक. हे वरिष्ठ लिपिक पद आहे ना मित्रांनो, हे पूर्णपणे प्रमोशनने भरलं जाणार आहे. काय प्रमोशनने भरलं जाणार आहे, याच्यासाठी कुठलीही परीक्षा होणार नाही. जे कोणी उमेदवार निरीक्षक या पदावर असतील ना तर त्यांना 3 वर्ष झाल्यानंतर ऑटोमॅटिक त्यांना काय देण्यात येईल, प्रमोशन देण्यात येईल, त्यांचा संबंध इथं भेटला. पुढचं निरीक्षक हे पद आहे मित्रांनो, आणि निरीक्षक हे पद पूर्णतः कशाने भरण्यात येईल, परीक्षेच्या आधाराने. इथं कुठलंही प्रमोशन होणार नाही, 18 ते 48 आहे. पुढे काय म्हटलेलं आहे, संवैधानिक विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवी किंवा तिच्याशी समतुल्य असलेले शासनाने घोषित केलेली तर कोणतीही शैक्षणिक अर्हता, म्हणजे काय की पदवी. इथं पण काय पाहिजे मित्रांनो, तुमच्याजवळ पदवी कंप्लीट पाहिजे तर तुम्ही फॉर्म भरू शकता. ठीक आहे, चला पुढचं कार्यालय अधीक्षक. कार्यालय अधीक्षक याची प्रमोशन पण होतं आणि याच्यामध्ये तुम्ही फॉर्म पण भरू शकतात. फॉर्म भरण्यासाठी इथं कार्यालय अधीक्षकसाठी पात्रता बघा. बघा कार्यालय अधीक्षक हे गट क चं पद आहे, याच्यामध्ये पात्रता काय पाहिजे की तुमची पदवी पाहिजे, पदवी सोबत तुमच्याजवळ टायपिंग पाहिजे मित्रांनो. काय पाहिजे, टायपिंग प्रमाणपत्र पाहिजे. टायपिंग मध्ये दोन, एक मराठीचं पाहिजे, मराठीचं किती पाहिजे 30 आणि इंग्लिशचं 40 आहे. ते आणि हा शब्द वापरलाय म्हणजे काय की हे दोन्ही लागतील तुम्हाला, एक चालून चालणार नाही की कारण की आणि हा शब्द आलेला म्हणजे दोन्ही लागतील तुम्हाला, मराठी आणि इंग्रजी. म्हणजे ज्यांचं टायपिंग नसेल आगामी काळ टायपिंगचं प्रमाणपत्र काढून घ्या, त्याचा पण तुम्हाला फायदा होणारच आहे.
पुढे लक्षात घ्या बघा, प्रमुख लिपिक आणि वरिष्ठ लिपिक ही दोन्ही पदं कशाने भरले जातील मित्रांनो? पूर्णतः प्रमोशनने भरले जातील, याच्यासाठी कुठलीही परीक्षा होणार नाही. हे दोन महत्वाचे GR मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगितले. आता याची मागची जी ऍड होती बघा, 5/12/2023 रोजीला ही जी आहे तर ती जाहिरात आपल्याला इथं बघायला मिळते मित्रांनो. सहाय्यक संचालक, संशोधन अधिकारी, प्रकल्प अधिकारी गट अ याची ही परीक्षा होती. परीक्षा कोणामार्फत घेण्यात आली मित्रांनो? MPSC. हे TCS IBPS चा कार्यक्रम नाही, हा हायर लेवलचा कार्यक्रम आहे MPSC चा. MPSC मार्फत किती पदांसाठी जाहिरात आली होती मित्रांनो? 26 पदांसाठी जाहिरात आलेली होती. त्याच्यामध्ये पात्रता काय सांगितलेली होती यांच्यासाठी बघा, possesses a degree at least the second class of a statutory university. म्हणजे काय की पदवी पाहिजे, पण कशी पदवी पाहिजे मित्रांनो? तुम्ही द्वितीय श्रेणीमध्ये पास पाहिजे. पण आता जी पात्रता आलेली आहे, आता याच्यासाठी जी पात्रता आलेली मित्रांनो इथं ही पात्रता काय सांगते की उमेदवार आता किमान पदवी धारण करणार असावा. म्हणजे त्यांनी काय केलं, सेकंड डिग्रीची अट काढून टाकली. आता कोणी फॉर्म जो आहे तो भरू शकतो. सोबत त्यांनी काय सांगितलं होतं, अँड म्हटलेलं होतं की तुमच्याकडे 2 इयरचा पोस्ट ग्रॅज्युएशन डिप्लोमा किंवा डिग्री इन सोशल वर्क, समाज कार्यामध्ये डिग्री पाहिजे किंवा सोशल वेलफेअर ऍडमिनिस्ट्रेशन मध्ये तुमची डिग्री पाहिजे आहे, ते तिथं स्पष्ट म्हटलेलं होतं तिथं. मग आता हे दोन होत नव्हते ना, खालची डिग्री येत नव्हती. आता काय झालं, फक्त पदवी एलिजिबल केले, हे खालचं त्यांनी तिथं दिलेलंच नाही, म्हणजे आगामी काळात ते आपल्याला बघायला मिळणार नाही आणि अशा माध्यमातून पदवीधरांना मात्र इथं संधी बघायला मिळणार आहे. पुढे 5/12/2023 ची आणखी एक जाहिरात होती. कोणती जाहिरात मित्रांनो? इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट ब. किती जागा होत्या? 31 जागा. किती? 31 जागा आपल्याला पाहायला मिळतात. याच्यामध्ये काय म्हटलेलं होतं शैक्षणिक करता नॉलेज, मराठीचं नॉलेज पाहिजे, ठीक आहे जाऊ दे. Possesses a degree of recognise university, इथं काय पाहिजे? पदवीधर. पण इथं काय म्हटलेलं होतं की जर तो बॅकवर्ड क्लासचा नसेल तर त्याला degree in social welfare science किंवा डिग्री इन सोशल वर्क मध्ये लागणार आहे. म्हणजे एखादा ओपनचा उमेदवार जर फॉर्म भरायचा असेल, एखादा EWS चा उमेदवार फॉर्म भरायचा असेल तर त्याला समाजकार्याची पदवी लागत होती. बाकी OBC, NT, SC, ST यांच्यासाठी लागत नव्हती, कारण की ते बॅकवर्ड क्लासेस मध्ये येतात. तर ते इथं कळवलेलं होतं. पण आता हे लक्षात घ्या मित्रांनो, आता ही अटच त्यांनी इथं काढून टाकलेली. इथं कोणती अट ठेवलेली मित्रांनो? आता फक्त पदवी ही अट त्यांनी इथं ठेवलेली आहे. ती बॅकवर्ड क्लासची पाहिजे, मग ओपनवाल्यांसाठी पदवी पाहिजे, ओपनवाल्यांना एक्स्ट्रा पदवी पाहिजे. तर अशी ज्या या अटी होत्या दोन, तर त्या अटी त्यांनी इथं काढून टाकलेल्या आहेत. हे तुम्हाला इथं लक्षात घ्यायचं. बाकी मागच्या वेळी ही परीक्षा झालेली होती, तर ही परीक्षेचा पॅटर्न काय होता, तर तो पॅटर्न मी तुम्हाला सांगतो बघा. सहाय्यक संचालक, संशोधन अधिकारी, प्रकल्प अधिकारी गट अ, इतर मागास बहुजन कल्याण. आता लक्षात घ्या मित्रांनो, संशोधन अधिकारी, प्रकल्प अधिकारी, ट्रायबलचं जे आहे ना, हेच एक पद ट्रायबलचं आहे मित्रांनो. ट्रायबलचं असं जे पद आहे ते राज्यसेवेमार्फत भरलं जातं. म्हणजे आगामी काळात दोन पॉसिबिलिटी आहेत, एक तर हे राज्यसेवेत जाईल किंवा याची सेपरेट भरती आगामी काळात होणार आहे. पण ते कोणाकडून होणार आहे? MPSC कडूनच होणार आहे.
बघा परीक्षा योजनेमध्ये बघा लेखी परीक्षा होती 200 गुणांची आणि मुलाखत होती 50 गुणांची. ओके, आता मराठी, इंग्रजी आणि समाज कल्याण आणि समाज कल्याण प्रशासन ज्ञानावर आधारित प्रश्न. पण मला सांगा, आता जर त्यांनी डिग्रीची अट इथं काढून टाकलेली आपल्याला समाज कल्याण डिग्री नाही पाहिजे, तर आगामी काळात याच्याशी संबंधित जो अभ्यासक्रम होता त्याच्यामध्ये पण आपल्याला बदल झालेला दिसू शकतो. ओके, 100 प्रश्न, 200 गुण, 1 तास वेळ, 12वी पदवी पदवी MCQ. बाकी बघा हा डिटेल सिलेबस मराठी इंग्रजीचा. बघा समाज कल्याण अध्ययन, मानवी अभिवृद्धी, समाज कल्याण प्रशासन. बघा भारतीय समाज हे सामान्य अध्ययन हे एवढा मोठा संपूर्ण सिलेबस. बघा भारतीय राज्यघटना, मानवाधिकार, अर्थव्यवस्था, सामान्य विज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी हे संपूर्ण विषय आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यानंतर इतर मागास बहुजन कल्याण विभागामार्फत कल्याण अधिकारी गट ब याची पण जाहिरात आली होती, याची पण लेखी परीक्षा होती. या लेखी परीक्षेमध्ये मराठी, सामान्य ज्ञान, बुद्धिमापन चाचणी आणि समाज कल्याण अध्ययन, मराठी विषय 100 प्रश्न, 200 गुण, 1 तास, पदवी MCQ. बघा हा सिलेबस मराठी सामान्य ज्ञानमध्ये कला शाखेतील घटक, विज्ञान शाखेतील घटक आणि अर्थव्यवस्था, चालू घडामोडी, बुद्धिमापन आणि समाज कल्याण अध्ययन हा एवढा पार्ट आपल्याला इथं बघायला मिळतो मित्रांनो. आणि हे लक्षात घ्या, आता आगामी काळात जर याची समाज कल्याणची डिग्री जर काढून टाकलेली तर मे बी याच्यामध्ये बदल होऊ शकतो किंवा भविष्यात जे काही जाहिरात येईल तर त्याच्यासोबतच आपल्याला अभ्यासक्रम पाहायला मिळेल. कारण की हे काय असतं मित्रांनो, जेव्हा जाहिरात येते अशा परीक्षांचा तर लगेच त्यांचा सिलेबस येत नाही, सिलेबस वेळोवेळी अपडेट जो आहे तो बघायला मिळतो. मग याच सिलेबस होईल असं आपण आता म्हणू शकत नाही. पण ग्रुप बी आणि सी ची मात्र एक्झाम फिक्स आहे मित्रांनो. तर ती आरंभ 2.0 ची आपली बॅच आहे MPSC कंबाईनची. कंबाईनकडे खूप सारी पदं आगामी काळात जाणार आहे मित्रांनो ग्रुप बी आणि ग्रुप सी ची. तर तुमच्यासाठी एक चांगली संधी आहे, म्हणून आत्ताच तुम्ही याची तयारी, लेक्चर्स वगैरे सगळे कंप्लीट करून ठेवा आणि याची ही बॅच जॉईन करण्यासाठी इग्नाइट अकॅडमीचं ऍप्लिकेशन आजच डाउनलोड करा. तुम्हाला या पदांविषयी आणखी काही माहिती लागत असेल आगामी काळात मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली, कारण की आपण पूर्ण GRच नाही मित्रांनो, बाकी पण रिसर्च करून सगळे व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन येत असतो. म्हणून तुम्हाला आपल्या व्हिडिओ विषयी काय प्रतिक्रिया आहे ते देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.